सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 2871 क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2200 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 13,782 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2500 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सांगली फळे आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 3150 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2150 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 7515 क्विंटल. या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2100 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे नागपूर. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 1500 क्विंटल. या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2950 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 1644 क्विंटल. नाशिक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2725 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3051 रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 8650 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2800 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अकोले. अकोले या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 851 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2641 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3000 रुपये प्रति क्विंटल.
यानंतर राहुरी वांबेरी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7839 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2300 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 12,550 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2650 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3100 रुपये प्रति क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 3702 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1755 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3111 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सटाणा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 7950 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2785 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 2910 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 14,400 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2750 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3162 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे देवळा. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6740 क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1155 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2850 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3205 रुपये प्रति क्विंटल.